बातमीपत्र सविस्तर पाहूया. साकोळच्या दारू निर्मिती कारखान्याला भीषण आग लागलेली आहे. कारखान्यामधील चारशे ते पाचशे टन बगेज आगीमध्ये जळून खाक झालेले आहेत. कारखान्याचे एक कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. Latur च्या शिरूर अनंतपाळ तालुक्यातील ही धक्कादायक घटना आहे. Latur च्या शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळ येथील Victoria Agro Food and Processing Limited या दारू निर्मितीच्या कारखान्याला भीषण आग लागली आहे. उन्हामुळे कोळशापासून ऊसाचा चौथा अर्थात बगेजला पेट घेऊन ही आग लागलेली आहे. जवळपास चारशे ते पाचशे टन बगेज आगीमध्ये जळून खाक झालेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. Ajay Ghodke आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजय, आगी संदर्भातील या क्षणाची ताजी अपडेट आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये आता यश आलंय का? अजय.
तेजस, आपण जर पाहिलं तर Latur च्या शिरवाड अनंतपाळ तालुक्यातील साकोळ या ठिकाणी Victoria Agro and Food Processing Limited नावाची एक दारू निर्मितीची कंपनी आहे. या दारू निर्मितीच्या कंपनीला सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यान अचानक पेट घेण्यात घेतला आणि त्या ठिकाणी जवळपास चारशे ते पाचशे टन ऊसाचा जो चोथा असतो, बगेज म्हटलं जातो, बगेज त्या ठिकाणी जळून खाक झालेला आहे. दहा वाजल्यापासून लागलेली ही जी आग आहे अजूनही आटोक्यात आलेली नाहीये. त्यासाठी बाजूच्याच असलेल्या Latur, शिरूर अनंतपाळ आणि देवणी या ठिकाणचे अग्निशामक दलाचे पथक त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांचे कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत, परंतु अद्यापही ही आग येण्यात येत नाहीये. त्यासाठी प्रशासनानं सुद्धा आता प्रतिबंधात्मक उपाययोजना करायला सुरुवात केलेली आहे. धुलिवंदनाचा सण असल्यामुळं प्रमुख या ठिकाणी गेले होते आणि त्यांच्या गाड्या त्या ठिकाणी होते, परंतु त्याकडून सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केले. एकंदरीत आता ही आग किती आटोक्यात येईल हे मात्र सांगितलं जात नाही, परंतु जवळपास एक ते दीड कोटी रुपये यामध्ये माहिती आतापर्यंत आपल्या हाती येते. तेजस
अगदी अजय, वित्तहानी जीवितहानी काही झाल्याची माहिती आहे का? आणखी कशामुळे लागलेली आहे आणि साधारण आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अजून किती वेळ जाईल?
तेजस आपण जर पाहिलं तर ऊसातून ऊसाचा जो चोथा आहे याला उन्हामुळे आग लागली असा प्राथमिक तरी सांगितलं जात आहे आणि त्याच्यामुळं ही आग जशी जशी वाढत गेली तशी तशी पूर्ण कारखान्याला ही पेट घेत घेतला आणि याच्यामध्ये जीवितहानी अद्याप तरी काही झाल्याचं समोर आलेलं नाही, परंतु यावरती लवकरच नियंत्रण मिळवलं जाईल अशा पद्धतीची माहिती सुद्धा या ठिकाणचे जे इंजिनियर आहेत संग्राम पटवारी यांनी जय महाराष्ट्र वाहिनीशी दूरध्वनीवरून बोलताना ही माहिती दिली आहे. तेजस.
अगदी धन्यवाद अजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. कारखान्याचं एक कोटी रुपयांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती कळतीये. कारखान्याला भीषण आग लागली आणि या आगीमध्ये सर्व साहित्य जळून खाक झालेलं आहे.
जय महाराष्ट्र, थेट अचूक बिनधास्त.